नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत Dhodambe या गावी. वडाळी भुईपासनं साधारण 10 किलोमीटर अंतर असणाऱ्या वटेश्वर महादेवा या मंदिरावरती. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे मंदिराचं कळस. वटेश्वर महादेवाचं फार पुरातन असं मंदिर आहे हे आणि त्या कळसावरती मी उभा आहे. परंतु कळस आणि मंदिर यामध्ये साम्य नसल्या कारणाने असं का आहे, तर गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि ह्या प्रकारची कळस, जसं आत्ताच्या नवीन बांधणीनुसार त्यांनी कळस आणि इतर असं काही बांधकाम केलं आहे.
पुरातत्व विभाग काही प्रयत्न करत नसल्याने ग्रामस्थांनी आपापल्या पद्धतीने केलेला जीर्णोद्धार नजरेला थोडासा बोचतो. मात्र ओतीव सुंदरतेने नटलेले धोडमचे हेमाडपंथी मंदिर पाहताना डोळ्याचे पारणे फिटले नाही तर नवलच. विशेष म्हणजे.
यादवकालीन अशी बरीचशी जी मंदिरं आहे ती बांधली गेली. हेमाद्री किंवा हेमाडपंथ यांच्या कार्याने किंवा यांनी या मंदिरांचा प्रसार प्रचार करण्यामध्ये बराचसा वेळ घालवला किंवा ती स्थापत्य शैली एकात एक दगड जो आहे तो बसवून, इथे सिमेंट वगैरे असा कुठल्याही प्रकारचा प्रकार नव्हता. दगडांमध्ये छान असं कोरीव काम करून आणि एकावर एक दगड जो आहे तो बसवून केली गेलेली शैली म्हणजे हेमाडपंथी. आता हे ही मंदिर जे आहे वटेश्वराचं ते हेमाडपंथीच आहे, पण एक ह्या मंदिराची चांगली गोष्ट अशी आहे की याला गावकऱ्यांनी जे आहे त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. जीर्णोद्धार केल्यामुळे इथे काही रंगकाम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. या रंगकामामुळे झालं काय आहे की ओरिजिनल जी स्थापत्य शैली आहे ती हेमाडपंथीच आहे. तुम्हाला इथे दिसत असतील, हे यक्ष दिसत आहेत है ना. इथे वाद्य वाजवणाऱ्या ज्या सुंदऱ्या आहेत ते आहेत है ना. इथे छान नक्षी काम आहे, पण याच्यावरती रंगकाम केल्यामुळे हा जो भाग आहे तो आपल्याला फारसा दिसत नाही आहे. कसा नमुना आहे ते बघायला मिळतं. चला मंदिराच्या आतमध्ये. या सुंदरशा मंदिराच्या आत, मंदिराच्या गर्भगृहामध्ये भक्कम पिलर आहे. यांना जरी सोनेरी रंगकाम केलेला असला तरी तुम्हाला पाहायला मिळेल की हे ओरिजिनल स्तंभ जे आहे मजबूतीने, इथे कुठेही त्यांनी लोखंडाचा आधार घेतला नाही, म्हणजे मंदिर अगदी भक्कम आहे. आता तुमच्या लक्षामध्ये येईल, असं असताना सुद्धा इथे काही ठिकाणी तुम्हाला इथे बांधकाम दिसत आहे. हे जे बांधकाम आहे हे बांधकाम जे पडलेला भाग होता त्याला सपोर्ट देण्यासाठी इथे त्यांनी करून ठेवलेला आहे. आता हा जो संपूर्ण सभामंडप आहे त्याच्यामध्ये फरशी लावण्यात आलेली आहे आणि हे जे शिवपिंड इथे आपल्याला दिसत आहे, हे शिवपिंड जे आहे ते नंतरच्या काळामध्ये आलेलं आहे. अशी थोडीफार पडझड जी आहे ती मंदिराची झाली आहे. मंदिराचा जो काही घुमट आहे इथे डागडुजी जी आहे ती नाही, तडे थोडेफार गेलेले आहेत आणि याच्या आतमधला जो भाग आहे झुंबरासारखा अतिशय सुंदर दिसतो आहे. म्हणजे असा आपल्याला कुठल्याही हेमाडपंथीमध्ये एवढं सुंदर घुमट जो आहे तो दिसला नाही. साबूत अगदी व्यवस्थित गावकऱ्यांनी याला छान ठेवलं आहे मंदिराला, एकदम सुंदर व्यवस्थित.
गृहातनं आपण आता जात आहोत गाभाऱ्यात. गाभाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला काही ठिकाणी चंदेरी, सोनेरी ह्या रंगांचं मिश्रण दिसतंय किंवा हे रंग मिश्रण करून या मंदिराला रंगवण्यात आलं आहे. रंगवण्यात जरी आलं असलं तरी पण त्याचा जो मूळ पाया जो आहे तो अजूनही भक्कम आहे, अजूनही सुंदर आहे. नक्षीकाम जसं आहे तसंच आहे, परंतु रंगसंगती वापरल्यामुळे ते थोडंसं आत्ताच्या म्हणजे काय म्हणतात ना आपण आत्ताच्या युगातलं वाटतं आहे, परंतु हे जे मंदिर आहे हेमाडपंथी युगातलंच आहे आणि हेमाद्रींनीच बांधलेल्या मंदिरांपैकी एक आहे. आपण बघू शकता कळस अजूनही खूप चांगल्या सुस्थितीत आहे. वर असणारे मंदिराच्या वरती असणारं बांधकाम, मंदिराच्या वरती असणारं महिरप सुंदर, खूपच सुंदर.
पण
आत प्रवेश केल्यानंतर
पण हे काळ्या पाषाणात जितकं सुंदर दिसत आहे, म्हणजे हा ह्या सोनेरी रंगात कुठेतरी त्याचं सौंदर्य जे आहे ते हरवलं.
ते लुप्त झालंय आपल्याला ते
खाली लावलेल्या फरशा ज्या आहेत त्या सांगतायत की
आता काय झालंय आपल्या
कुठेतरी एखादं सौंदर्य हरवलंय.
मंदिरात चार पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला समोर जे सुवर्णांकित यासाठी की ते आत्ता सुवर्णांकित झाले, पण त्या काळी हे शिवलिंग काळ्या पाषाणातलंच असावं किंवा असणारच, परंतु
बहुतेक याच्या खाली काळा पाषाणाचं शिवलिंग जे आहे ते असण्याची शक्यता आहे.
हा, आणि हे जे आहे हे सुवर्ण जरी असलं परंतु याच्यात जी मधुरता आहे, जे माधुर्य आहे, जो शिवांचा वास आहे, हे मंदिर आपण बघतच आहात, याला खूप ठिकाणी रंगकाम केलेलं आहे. तसंच रंगकाम हे या शिवलिंगावरही केलेलं आहे. हे शिवलिंग सुवर्ण दिसत असलं तरीही त्या काळी हे काळ्या पाषाणातच होतं, परंतु यातनं जी निघणारी ऊर्जा आहे ती तेव्हाही तशीच होती व आत्ताही तशीच आहे. ही आमची श्रद्धा सुमने या लिंगाला अर्पण करून आपण शिवांसाठी किंवा शिवांनी सर्वांना सद्बुद्धी द्यावी ही प्रार्थना करूया. आपण बघतच आहात की काही ही जे दिसतात ही शिवलिंगच आहेत. ही असल्या प्रकारची शिवलिंग ही त्र्यंबकेश्वर आणि नाशिक मधल्या कपालेश्वर या ठिकाणी असली शिवलिंग होती, की ज्यात तुम्ही बघू शकता गंगा, गोदावरी, चंद्र, पंचमुखी हे जे आहे हे पंचमुखी शिवलिंगी आहे. त्या काळी बहुधा हे शिवलिंग या ठिकाणी म्हणा किंवा बाहेर इतरत्र कुठे असतील, परंतु गावकऱ्यांनी त्याची चांगली जोपासना केलेली आहे.
हे जे मंदिर आपण बघत आहोत हे मंदिर आहे भगवान विष्णूंचं. याही मंदिरात सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, आपण बघू शकता. इथे जे वटेश्वराच्या मंदिरात जसं एक कमल पुष्प होतं त्याच प्रकारचं इथे सुंदर असं एक झुंबरसारखंच आहे थोडंसं. हे बघा, बघू शकतो आपण, हे कारंजासारखं, जसं कारंजा असतात त्याच प्रकारचं सारखं हे डिझाईन आहे किंवा ही नक्षीकाम आहे आणि सुंदर असं. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो असं आहे की या मंदिरामधनं आपण जे हे बघत आहात या मंदिरातनं किल्ल्यावर जाण्यासाठीचं भुयार होतं. आता इथे अंधार असल्या कारणाने तो आपल्याला काही ते दिसणं शक्य नाही. असं हे सुंदर असं बघा, इथे सुंदर असं नक्षीकाम आहे. आणि या ठिकाणावरनं हे जे माझ्या हे जे दिसत आहे इथे जे आत्ता बुजवलेलं आहे या ठिकाणावरनं हे जे दिसत आहे इथे हे जे ठिकाण दिसत आहे या ठिकाणावरनं पूर्वी काळी किल्ल्यावर जाण्यासाठीचं एक भुयार होतं. याही ठिकाणी सुंदर असं शिल्प आहे, पण हे शिल्प मत्स्य आकारातलं असं, मत्स्य म्हणजे हे बघा पूर्ण मत्स्य आकार असलेलं हे आहे.